हॅलो, नमस्कार. प्रत्येक वर्षी आम्ही वुमन्स डे दिवशी आमच्या फेवरेट ठिकाणी जाऊन लंच किंवा डिनर करतो. सो आज डिनरसाठी आम्ही आलो आहोत FC रोडवरच्या आमच्या फेवरेट ठिकाणी. पुणेकर, वीकेंड, वैशाली आणि गर्दी हे समीकरण जे आहे ते वर्षोनवर्ष चालत आलेलं आहे. सो तीच प्रथा पुढे सुरू ठेवण्यासाठी आम्हीसुद्धा आलो आहोत वैशालीला. आता 20-25 मिनिटांच्या वेटिंगनंतर फायनली आमचा नंबर आला. सो आमचा नंबर जेव्हा आला तेव्हा ऑलमोस्ट एक रात्रीचे 10:30 वाजले असतील, तरीसुद्धा इतकी गर्दी होती. आम्ही आधी ऑर्डर केलं SPDP, idli vada sambar आणि प्लेन मोसंबी ज्यूस. त्यानंतर आम्ही ऑर्डर केला म्हैसूर साधा डोसा. इतका अमेझिंग होता की विचारू नका. त्यानंतर आम्ही ऑर्डर केला मसाला डोसा आणि दिवसाचा शेवट केला चहा पिऊन. चला बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.